चरित्रे महान संगीत तज्ञांची या विषयाअंतर्गत आज आपण कवी संगीतकार रवींद्रनाथ टागोर यांची माहिती घेणार आहोत. 6 मे 1861 या दिवशी पंडित मोतीलाल नेहरूंचा जन्म झाला. याच दिवशी कलकत्त्यामध्ये रवींद्रनाथ टागोरांचा जन्म झाला. महर्षी देवेंद्रनाथ यांच्या 14 मुलांमध्ये ते सर्वात लहान होते. त्यांच्या घरात ईसाई धर्म असल्यामुळे पाश्चात्य संगीताचा प्रभाव होता. परंतु रवींद्रनाथ यांचा स्वभावधर्म असा होता की संपूर्ण विश्वाचे संगीत असेल. लहानपणापासून डोंगर, झरे, समुद्र याकडे ते आकर्षित होत असत. निसर्ग एखाद्या गुरुप्रमाणे त्यांच्या मनात असे. ते कधीही शाळेत गेले नाहीत की त्यांनी कोणती पदवी पण घेतली नाही. ईश्वरचंद्र विद्यासागर, मधुसूदन आणि बंकिमचंद्र यांच्या साहित्य संपदांनी त्यांना प्रभावित केले. जदुभट्ट, मौलाबक्ष, विष्णुराम चक्रवर्ती आणि राधिका गोस्वामी यासारख्या शास्त्रीय गायकांचे संगीत ते घरी ऐकत असत. ते कधी वाद्यसंगीताकडे कधी प्रभावित झाले नाहीत. 14 वर्षाचे असतानाच त्यांच्या रचना प्रकाशित व्हायला सुरुवात झाली. इंग्लंड प्रवासानंतर रवींद्रनाथांच्या रचनेवर वायरन, शैली, कीट्स, टेनिसन आणि वर्ड्सवर्थ यांचा प्रभाव स्पष्ट दिसू लागला. शेक्सपियर आणि मिल्टन यांचे पण ते प्रशंसक होते. रवींद्रनाथनी 18 वर्षे वयापर्यंत 7000 छंदांची रचना केली होती. त्यांनी निसर्गाचे गायक म्हणू लागले. संपूर्ण बंगालमध्ये काव्य आणि संगीत दोन्ही दृष्टीने ते लोकप्रिय झाले. जमीनदारापासून गरीब मासेमारापर्यंत त्यांच्या रचना सर्वांना पाठ होत्या. भारतीय फिल्मसृष्टीमधील रामचंद्र बोरल, अनिल विश्वास, पंकज मलिक, के.सी. डे, मन्ना डे आणि हेमंत कुमार यांच्यावर सुद्धा रवींद्रनाथांचा प्रभाव होता. त्यांचे गीतांजली हे पुस्तक एक अमर कृती म्हणून प्रसिद्ध पावले आहे. 1913मध्ये रवींद्रनाथ शांतिनिकेतनमध्ये आले आणि त्यांना नोबेल पारितोषिक मिळाल्याची वार्ता कळली. ते भारतीय संगीताने प्रभावित झाले होते.
त्यांची अनेक गीते ध्रुपद शैलीवर आधारित होती. ख्याल गायनाने त्यांना कधी आकर्षित केले नाही, कारण द्रुत लयचा प्रवाह आणि शब्दांची हत्या याबद्दल त्यांना सक्त नफरत होती. त्यांनी पूर्वी आणि यमन, तोडी आणि आसावरी, तोडी आणि देसी, केदार आणि हमीरच्या संयोगाने मिश्र रागांची रचना केली, ज्यामध्ये लोकसंगीताला प्राधान्य होते. उत्तर भारतीय संगीताविषयी त्यांना प्रेम होते. शब्द आणि स्वर यांच्यामध्ये असा एक सेतू बांधला जाईल की दोन्ही एकमेकापासून अलग होणार नाहीत. शब्द आणि स्वरापेक्षाही घोष आणि लय यांना अधिक महत्त्व ते देत असत. रवींद्रनाथ कवी होते, गायक होते की रचनाकार होते, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. नृत्याला प्रांतीय किंवा देशीय बंधन घालणे उचित नाही असे ते मानत. निसर्गातील गुणगुण आणि संवेदना त्यातून स्पष्ट झाली पाहिजे यावर आधारित गीतनाट्य, नृत्यनाटिका यांची त्यांनी रचना केली. 1920 मध्ये शांतिनिकेतनमध्ये विश्वभारती युनिव्हर्सिटीची स्थापना केली. त्यांनी आपल्या गीतांना स्वर तर दिलाच, शिवाय अनेक अनुभूतींना चित्रांच्या माध्यमातून साकार केले. महात्मा गांधींनी प्रभावित होऊन त्यांना कवी कुलगुरू संबोधले. रवींद्रनाथांनीच गांधीजींना बापू हे नाव दिले. आज संपूर्ण विश्वास रवींद्रकृती गायली जाते, वाजवली जाते. जनगणमन रवींद्रनाथ टागोरनीच रचले व ते भारताचे राष्ट्रगीत बनले. संगीत, साहित्य, तत्वज्ञान, चित्रकला, नृत्य, शिक्षण अशा बहुविध क्षेत्रात त्यांनी संचार केला. त्यांच्या कविता जरी प्रसिद्ध असल्या तरी त्यांनी कादंबरी, निबंध, लघुकथा, प्रवासवर्णने, नाटके अशा बहुविध साहित्याची निर्मिती केली. त्यांच्या 10 कादंबऱ्या, 3 लघुकथा संग्रह, 4 नृत्य नाटिका, 2 नाटके, 9 काव्यपुस्तके आणि मराठीत अनुवादित झालेली पुस्तके, काही चित्रपट प्रसिद्ध आहेत. त्यांची आमार सोनार बांगला, आमी चिनी चिनी गो तोमारे ही गीते लोकप्रिय आहेत. 7 ऑगस्ट 1941 मध्ये कोलकातामध्ये या युगपुरुषाचे देहावसान झाले. धन्यवाद.